आजकाल मुलांना शाळेत पाठवण्यासाठी पालकांना तारेवरची कसरत करावीच लागते. कधी पायी, कधी दुचाकीवर, कधी रिक्षा, कधी स्कूल बस, तर कधी स्वतःच्या गाडीने शाळेत सोडावे लागते. मात्र वैरागमधील आदेश साळुंके हा आपल्या शाळेत ना चालत जातो ना वाहनाने, सरळ येतो तो घोड्यावरती आणि तेही रुबाबात. रुबाबात शिकतो आणि रुबाबातच घरी जातो. त्याची ही घोड्यावरची स्वारी सर्वत्र चर्चेत असून आकर्षणही ठरू लागली आहे. शाळा म्हटले की सोयीसुविधा आल्याच. मग मुलांना शाळेत पाठवण्यासाठी पायी, सायकल, स्कूल बस, रिक्षा, स्वतःची चारचाकी असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. मात्र जे वाडी वस्तीवर राहतात त्यांना एकतर वाहनाने किंवा चालत येण्याशिवाय पर्याय नसतो. अशापैकीच एक असलेला आदर्श साळुंके हा विद्यार्थी वैरागपासून जवळ असलेल्या सावंत वस्तीमध्ये राहतो. त्यांच्या आजोबाकडे दीडशे शेळ्या आणि सात घोडे देखील आहेत. त्यामुळे जर शाळेत येण्यासाठी आदर्शला कोणतेच वाहन मिळाले नाही तर तो चक्क घोडा घेऊनच शाळेत येतो. सध्या आदर्श साळुंके वैराग येथील विद्यासाधना प्रशालेमध्ये इयत्ता नववीचे शिक्षण घेत असून रोज न चुकता तो शाळेत येतो. यापूर्वी मुंबई, औरंगाबाद असा प्रवास केलेला असल्याने आदर्शला कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्याची सवय लागली आहे. या घोड्यावर तो शाळेत आल्यानंतर सवंगड्यांसाठी औत्सुक्याचा विषय तर असतोच, पण रस्त्यावरून येता जाता पाहणाऱ्यांना आश्चर्य देखील वाटते. इयत्ता नववीमध्ये शिकणारा आदर्श केवळ घोड्यावरच शाळेत जातो असे नाही. शाळेत आल्यानंतर शाळेशेजारी असलेल्या चिंचेच्या झाडाखाली सावलीत बांधणे, त्याच्यासाठी चारा टाकणे, त्याला पाणी पाजणे अशी सेवा देखील तो करतो. आदर्शला शाळेत आणण्यासाठी घोडा जरी साधन असला तरी तो त्याच्या सुखदुःखाचा सवंगडी आणि आयुष्याचा साथीदार बनला आहे.
तर मी का जर समजा बस बीस गेली ना शाळेची, तर मग घोड्यावर येत असतो. एखाद्या वेळेस जर आली बस तर बसमध्ये. मग आता मी घोड्यावर आलो का ते चीच आहे ना, चिचाचं झाड, तर तिथं मग मी घोड्याला बांधतो आणि मग दुपारी चरायला आहे तिथं जरा गवत तिथं बांधतो आणि मग शाळेत जातो. शाळा सुटली का मग पुन्हा घोड्यावर वस्तीवर जातो. आजोबा आहेत ते, आजोबा शेळ्या आहे, दीडशे शेळ्या आहे आणि घोडे आहे, सात घोडे, पुन्हा कोंबड्या पण आहेत. त्यांच्याच बघून शाळा करतो मी.
कितवीला आहे आता?
आता मी नववी नववीत आहे, नववीच्या वर्गात आहे. रोज असंच येऊन जाईन करतो.
घोडा कधीपासून शिकलाय तू?
घोडा आता लहानपणापासूनच आजोबानं शिकवलं. आजोबाचं नाव प्रशांत प्रभाकर सावंत.
मूळचा गाव कुठलं तुझं?
हं? गाव औरंगाबाद.
आदर्श केवळ घोड्यावरतीच शाळेत येतो असे नाही. शाळेत आल्यानंतर शाळेशेजारी असलेल्या चिंचेच्या झाडाखाली सावलीत घोडा बांधणे, त्याच्यासाठी चारा, पाण्याची सोय करणे हे देखील तो करतो. विशेष म्हणजे हे सर्व कार्य तो शाळेच्या मधल्या सुट्टीतच करतो. तो रोज घोड्यावरून का येईना, पण रोज न चुकता शाळेत येत असल्यामुळे त्याची शिक्षणाबद्दल असलेली आवड दिसून येते. लांबच्या वस्तीवरून येणाऱ्या आदर्शच्या घोड्याबद्दल शाळेला कोणतीही अडचण नसून त्याने रोज शाळेत यावे एवढीच शाळेची अपेक्षा आहे. हुशार असलेल्या आदर्शकडून आम्हाला त्याची रोजची उपस्थिती महत्त्वाची आहे. तो शाळेत बसमधून येतो किंवा घोड्यावरून येतो हे महत्त्वाचे नाही, असे शाळेच्या प्रशासनाचे म्हणणे आहे.
अगदी दररोज तो नियमित हजर राहतोय. अगदी दिवसभराच्या कार्यक्रमात शाळेच्या परिपाठापासून ते शेवटपर्यंत उत्साहानं त्याच्यात भाग घेतो आणि लवकरच त्याला मग यश चांगलं मिळो अशी प्रशासनातर्फे आपण सदिच्छा व्यक्त करूया.
तो शाळेत घोडा घेऊन येतो.
हा, शाळेत घोडा आणल्याचं त्यांना आजच आमच्या पण लक्षात आलंय. तसं तिकडं वाहनाची काही सोय नसल्यामुळे तुमच्या त्याच्याकडे घोडे बहुतेक त्याचे स्वतःचे आहेत काही की आज त्याला उशीर झाल्यावर आलाय तो चलत येण्यापेक्षा घोडा घेऊन आहे, बाहेर बांधायला असतो तिथं मग सोय, त्याच्यामुळे आणला असेल त्यानं.
हम्म.